नमस्कार, nitya sadhana YouTube चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रहो, जन्मानंतरचा मृत्यू हे या जगाचे अविचल सत्य आहे. बरेच लोक आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या वस्तू गमावल्यानंतर त्या स्मृती म्हणून ठेवतात, तर काही लोक मृत्यूनंतर व्यक्तीशी संबंधित वस्तू, विशेषतः कपडे दान करतात. मृत व्यक्तीचे कपडे दान करण्यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक कारणे आहेत. घरातील व्यक्ती मृत झाल्यानंतर त्यांचे कपडे न वापरता दान का करावे हेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मित्रो, गरुड पुराणात असा उल्लेख आहे की मृत्यूनंतर व्यक्तीचे कपडे वापरू नयेत. ज्याप्रमाणे माणूस त्याच्या वस्तूंशी जोडलेला असतो, त्याचप्रमाणे मृत्यूनंतरही माणूस त्या त्या सर्व गोष्टीशी जोडलेला असतो. विशेषतः एखाद्या व्यक्तीला त्याच्या कपड्याबद्दल खूप आसक्ती असते. असे म्हणतात की मृत व्यक्तीचे कपडे परिधान केल्याने आत्मा त्या व्यक्तीकडे आकर्षित होतो, ज्यामुळे त्या व्यक्तीमध्ये एक वेगळी ऊर्जा जाणवते. मित्रो, गरुड पुराणानुसार मृत व्यक्ती या भौतिक जगाची आसक्ती सोडू शकत नाही आणि त्याला आपल्या कुटुंबासोबत राहायचे असते. असे मानले जाते की मृत व्यक्तीच्या आत्म्याच्या उद्धारासाठी त्याच्याशी संबंधित वस्तूंचे दान करावे. मित्रो, वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही मृत व्यक्तीचे कपडे वापरणे योग्य नाही असेच म्हटलेले आहे. असे मानले जाते की जेव्हा एखाद्या प्रिय व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा आपल्याला खूप वाईट वाटते आणि आपण त्याच्याशी संबंधित गोष्टी काळजीपूर्वक ठेवतो. काही लोक मृत व्यक्तीचे कपडे देखील घालतात, परंतु असे केल्याने एखादी व्यक्ती मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या आजारी पडू शकते. कारण जेव्हा आपण त्या वस्तू आणि कपडे वापरतो तेव्हा आपल्याला आपल्या प्रिय व्यक्तीची आठवण येते, ज्यामुळे आपल्याला दुःख होते. त्याच्या आठवणी मनात आणि मनात वाढतच राहतात आणि आपण त्यांचा विचार करू लागतो. त्यामुळे आपले मानसिक संतुलन आपण आजारी पडू शकतो. आणि म्हणूनच धार्मिक आणि वैज्ञानिक कारण असल्यामुळे मृत व्यक्तीचे कपडे कधीही घालू नये असे गरुड पुराणात स्पष्ट सांगितलेले आहे. तर मित्र, ही होती मृत व्यक्तीचे कपडे का घालू नये याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.